Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. माझे डेली ब्लॉग येतात तीन साडेतीनच्या टायमाला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली व्हिडिओ येतच असतात माझे. चला बघा, आज मी बनवत आहे काय सकाळी चहा. सकाळची मॉर्निंग होतेच आपली चहापासून. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आहे सात. सातचा टाईम झालेला आहे. चहा ठेवला. सकाळी सकाळी मी ब्रश केल्याच्यानंतर गरम पाणी घेते प्यायला, थोडीशी हळद टाकून कोमट पाणी. दूध ठेवलं आहे गरम करायला. चहा झालेला आहे. बघा कसा झाला चहा, एकदम छान असा गरगरीत मस्त. इलायची नाही, सुंठ आणि इलायची टाकून मस्त वगैरे स्वच्छ करून घेतलं किचन वगैरे लगेच. मग चहा झाल्याच्या नंतर नाश्त्याला पोहे वगैरे करून दिले. आता पोह्याची रे रेसिपी सांगत आहे मी आज, दुसरं काही नाही पाठवले, फक्त पोह्याची रेसिपी. दोन तीन वेळेस मी असं पोहे दाखवले, फक्त रेसिपी दाखवली नव्हती. मग त्याच्यासाठी आज मी काय केले, पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. कशी वाटली माझी पोहे करण्याची पद्धत कमेंट करून जरूर सांगा. तेलामध्ये मी शेंगदाणे तळून घेते आधी. खूप छान लागते असे तळलेले शेंगदाणे. आपण काय करतो, तसंच टाकतो, तसं नाही टाकायचं. असंच थोडेसे तळून घेतले ना, खूप छान लागतात शेंगदाणे पण. अशा बघा, अशा प्रकारे कांदा पोहे करून खूप छान लागते. कांदा पोहे, मिरची, लस हिरवी मिरची घेतली कट करून. हे आहे माझ्या कटकटर, खूप छान हे ना होते, आपले हात वगैरे तिखट होत नाही ते ना. माझा ब्लॉग बघायला रोजचा आवडत असेल तर कमेंट जरूर करा. कमेंट केल्याच्या नंतर मला समजतं की हो, माझा व्हिडिओ बघतात तुम्ही. तुमचंही काही चॅनल वगैरे असेल तर मी जरूर बघेन. कमेंट केल्याच्या नंतरच मला समजेल की तुमचं चॅनल आहे किंवा तुम्ही मला सपोर्ट केला आहे. प्लीज माझ्या चॅनलवर बघत असाल तर कमेंट जरूर करा. माझ्या हाताचे पोहे कोणाकोणाला आवडले सांगा बरं, बनवण्याची पद्धत कमेंट करून जरूर सांगा. बघा, मी खूप जणांसाठी असं छान छान पोहे रेसिपी दाखवतच असते.
माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs.
Daily येतात माझे ब्लॉग, बघायला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळे, मनापासून धन्यवाद सगळ्यांचं. सपोर्ट असाच राहू द्या. खूप छान सपोर्ट भेटत आहे तुम्हाला सगळ्यांचा. बघा, झाला आहे माझ्या पोह्याची रेसिपी. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही कसं बनवता?